नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज माहिती पाहणार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या कामासाठी नियुक्त केलेल्या विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवर अराजपत्रित कर्मचाऱ्यांना केलेल्या जादा कामासाठी अधिकाधिक भत्ता देण्याबाबत या ठिकाणी आपण पाहू शकतो की आजचं महाराष्ट्र शासनाचं 16/1/2025 या ठिकाणी जो शासन निर्णय तो आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये काय दिले त्याच्याबद्दल माहिती बघा. महाराष्ट्र राज्यामध्ये 20 नोव्हेंबर 2024ला जे काय आपल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्या दिनांक 15 ऑक्टोबर 24 रोजी विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाल्यापासून ते 25 नोव्हेंबर 2024 निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंतच्या कालावधीमध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचे काम ठराविक मुदतीत पार पाडण्यासाठी मंत्रालय, विभागीय, जिल्हा, तालुका पातळीवर निवडणूक शाखांमध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुट्टीच्या दिवसाचं प्रत्येक दिवशी जादा काम करावं. त्याकरता मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय, विभाग आयुक्ताचे कार्य तसेच जिल्हा निवडणूक अधिकारी यांचे कार्य, तहसील कार्यालय यामध्ये निवडणुकीचे काम करणाऱ्या अराजपत्रित कर्मचारी वर्गाला तसेच मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयात व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयात इतर विभागातून आस्थापनेतून निवडणुकीच्या कामासाठी घेतलेल्या अतिरिक्त अराजपत्रित कर्मचारी वर्गाला नियम म्हणजे खालील शर्तीच्या अधीन राहून अतिकालिक भत्ता देण्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात येते. त्यामध्ये काय आहे तर एक अतिकालिक भत्त्याचा दर हा कसा असणार तर कोणत्याही कामाच्या दिवशी केलेल्या जादा कामाच्या प्रत्येक पूर्ण तासांना म्हणजे अर्धा तास किंवा अर्ध्या तासापेक्षा जास्त असल्या तो पूर्ण तास धरण्यात येणार आहे. प्रत्येक तासाच्या मूळ वेतन म्हणजे बेसिकच्या प्रमाणे देण्यात येणार. जसं दर ताशी वेतनाचा दर ठरवण्यासाठी महिना 30 दिवसांचा आणि गट ब अराजपत्रित, गट क कर्मचाऱ्यासाठी दिवस हा 8.5 तासांचा, तर वाहन चालकासाठी 9.45 तासांचा समजण्यात येईल. तर चतुर्थ श्रेणी दैनंदिन कामाचे तास बृहन्मुंबईत 9 तास व इतर ठिकाणी 9 तास समजण्यात येतील. आता अटी आणि शर्ती काय आहेत तर अतिकालिक भत्ता हा नोव्हेंबर 24च्या अनुज्ञे म्हणजे तुमचं जे नोव्हेंबर 24ला जे काय बेसिक होतं त्याच्या प्रमाणात तासाच्या दराने दिला जाणार आहे. तसंच दैनंदिन वेतनाचा दर काढताना त्यामध्ये कुठल्याही भत्त्याचा म्हणजे काय घरभाडं, HRA, DS, स्थानिक पूरक भत्ता याचा समावेश होणार नाही. सर्वसाधारण कार्यालयीन वेळेपेक्षा जास्त काम केलेल्या कामासाठी अतिकालिक भत्ता हा देण्यात येणार आहे. तो फक्त 15/10/24 ते 25/11/24 हे दोन्ही दिवस धरून कालावधीसाठी देण्यात येईल. तसेच वरच्या कालावधीसाठी सुट्टीच्या दिवशी केलेल्या निवडणुकीच्या कोणत्याही कामासाठी हा अतिकालिक भत्ता दिला जाणार आहे. मंत्रालय, विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवर निवडणुकासाठी नेमण्यात आलेल्या शासकीय, निमशासकीय तसेच इतर संस्थेत कर्मचाऱ्यांवरील पद्धतीने अतिकालिक भत्ता या ठिकाणी देय असणार आहे.
आता अधिकालिक भत्त्याची कमाल मर्यादा त्याच्या नोव्हेंबर 24च्या जे काही बेसिक असेल त्याच्या एवढी राहणार आहे. यामध्ये कुठल्याही भत्त्याचा या ठिकाणी समावेश होणार नाही. तसंच सदर अतिकालिक भत्ता राजपत्रित कर्मचाऱ्याला एकदाच भेटणार आहे. जे कर्मचारी निवडणुकीच्या कामासाठी मुख्यालयावर प्रवास करतील त्यांना नियमानुसार मिळणाऱ्या प्रवास व दैनिक भत्त्याव्यतिरिक्त हा अतिकालिक भत्ता देणे नाही. या दोन्ही भत्त्यापैकी जो फायदेशीर असेल तो भत्ता देण्याबाबत कर्मचाऱ्यांना ऑप्शन असणार आहे. निवडणुकीचे काम ज्या राजपत्रित अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली पार पडले ते अधिकारी अतिकालिक भत्त्यासाठी कर्मचारी वर्गाने केलेल्या जादा कामाचा दैनंदिन कालावधी दैनंदिन हजेरीपट जो असणार अटेंडन्सच्या आधारे करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडून सरकारी, निमसरकारी आणि इतर संस्थांकडून अधिग्रहित करण्यात आलेल्या वाहनांचे वाहन चालकांना अधिग्रहणाच्या कालावधीत दिनांक 15/10/24 पासून ते दिनांक 25/11 पर्यंत दोन्ही दिवस धरून 1 व 2 अतिकालिक भत्ता देण्यात येणार आहे. अधिग्रहित केलेल्या वाहनांच्या चालकांना वित्त विभाग शासन निर्णयाप्रमाणे 7/8/2023 त्याप्रमाणे मूळ विभागातील व संस्थातील दराने मिळणारा अतिकालिक भत्ता आणि शासन निर्णयातील निवडणूक कर्तव्यार्थ निवडणूक कालावधीसाठी अट क्रमांक 1 व 2 नुसार मिळणारा अतिकालिक भत्त्यापैकी जो फायदेशीर असेल तो भेटणार आहे. त्यानंतर निवडणुकीच्या कालावधीत वाहनाचा वापर करणारे प्राधिकारी वाहन चालकांनी केलेले काम वाहनाच्या लॉगबुकवरून प्रमाणित करतील आणि सदर प्रमाणपत्राच्या आधारे जिल्हा व जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी इतर शासकीय विभागाकडून अधिग्रहित केलेल्या वाहन चालकांच्या अधिकाधिक भत्त्याची देयके त्यांच्या मूळ विभागाकडे न पाठवता संबंधित वाहन चालकांना निवडणूक निधीतून अदा करावी. तर या शासन निर्णय अतिकालिक भत्त्याचा दर हा दर व शर्ती खाजगी वाहनाच्या वाहन चालकांना रोजंदार कार्यरत असलेल्या व चालकांना लागू राहणार नाहीत. निवडणुकीच्या कामासाठी दैनंदिन कंत्राटी तर कर्मचारी वर्गाला हा नाही आहे. तसंच या बाबीसाठी होणारा खर्च मागणी लेखाशीर्ष जे काही या ठिकाणी दिलेलं आहे, लागणारा खर्च जो काही राज्य संघ राज्य क्षेत्र विधानमंडळ निवड लागणारा खर्च कार्यालयीन खर्च दत्तमत खालील मंजूर अनुदानातून भागवण्यात येईल. तसेच नांदेड जिल्ह्यात एकाच वेळी होणाऱ्या जो काय नांदेड जिल्ह्यात झाला तर लोकसभा जिल्ह्यांतर्गत विधानसभा निवडणूक व नांदेड लोकसभा पोटनिवडणूक यांचा खर्च भागवण्यासाठी त्यांचं लेखाशीर्षकाचे नंबर दिलेले आहेत या ठिकाणी. अशा प्रकारे शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिलेला आहे 3/12/24 व 9/12/24 अन्वये सहमतीनंतर निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारे आपण जो काही शासन निर्णय आला, शासन निर्णयानुसार जे काही कर्मचारी 15/10/24 ते 25/11/24 या दरम्यान जे काही अति जास्त काम केले असेल किंवा जी ड्युटी केली असेल त्यासाठी हा अतिकालिक भत्ता या ठिकाणी त्यांना देण्यात येणार आहे. आणि त्या देण्यासंदर्भातले काही नियम अटी शर्ती होत्या त्याच्या बाबतीत आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.